पिवळी मुगाची डाळ आणि तांदूळ यापासून तयार केली जाणारी पिवळी खिचडी सगळ्यांनाच आवडते. कधी कधी जेवणाचा कंटाळा आला किंवा कामाच्या गडबडीत झटपट स्वयंपाक करायचा असेल तर आपण शक्यतो खिचडी करतो. गरमागरम खिचडी, त्यावर भरभरून टाकलेलं तूप आणि सोबत लोणच्याची फोड, ताक आणि कुरकुरीत पापड असा बेत असेल तर आणखीन काय हवं. खिचडी हा घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ. करायला सोपी आणि पचायला हलकी असणारी ही बहुगुणी खिचडी खाण्याचे अनेक फायदे आहेत. भारतीय आहारातील अनेक लोकप्रिय पदार्थांपैकी खिचडी हा सर्वात जास्त खाल्ला जाणारा हेल्दी आणि टेस्टी पदार्थ आहे. डाळ आणि भात एकत्र शिजवून यात आपल्या आवडीनुसार साजूक तूप, भाज्या आणि मसाल्यांचा वापर केला जातो. त्यामुळे ही रेसिपी अतिशय सोपी आणि झटपट होणारी आहे, त्याचप्रमाणे रुचकर देखील आहे. एखादी व्यक्ती आजारी पडली की त्या व्यक्तीला हमखास मुगाच्या डाळीची खिचडी खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण अशक्तपणा, अपचनाच्या त्रासामध्ये मुगाची खिचडी विशेष फायदेशीर आहे. पण खिचडी ही फक्त आजारी व्यक्तींसाठीच नाहीये, तर लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनीच खिचडीचा आहारात समावेश करायलाच हवा, कारण अनेक पोषक तत्वांसोबतच पचायला हलकी असणारी ही खिचडी खाण्याचे अनेक फायदे आहेत. आता आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत खिचडी खाण्याचे नेमके फायदे काय आहेत ते. खिचडीमध्ये पोषक तत्वांचं प्रमाण अधिक असतं, कारण carbohydrate, vitamins, minerals, fibre, calcium, fibre, magnesium यासारखे अनेक पोषक तत्व खिचडीमध्ये असतात. कारण त्यामध्ये विविध प्रकारच्या डाळी असतात, तांदूळ असतात, हिरवे पालेभाज्या, मसाले अशी मिसळून खिचडी तयार केली जाते. त्यामुळे खिचडीला अनेक पोषक तत्वांचं पॉवर हाऊस असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे खिचडी ही पचायला हलकी असते. पोटाच्या समस्या असलेल्यांना खिचडी खाणं खूपच फायदेशीर आहे. जिरे, हळद, आलं, लसूण यासारख्या मसाल्यांचा वापर करून खिचडी तयार केली जाते, ज्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे पचन संस्थेला आराम देतात. यासाठीच खिचडीला नेहमी निरोगी अन्न मानलं गेले. खिचडी योग्य पचन राखण्यासाठी मदत करते, त्यामुळे पोटांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे आपण आजारांना बळी पडत नाही. ज्यामुळे ज्या व्यक्तींना पोटांच्या समस्या असतील त्यांना शक्यतो खिचडी खाण्याचा सल्ला दिला जातो. खिचडीमध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असतं, जी रक्तातील साखरेची पातळी राखण्यासाठी मदत करते, इन्सुलिनची पातळी नियंत्रणात ठेवते आणि टाईप टू याचा मधुमेहाचा धोका कमी करते. त्यामुळे खिचडी नक्कीच खायला हवी. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या आहारामध्ये खिचडीचा समावेश नक्कीच असायला हवा, कारण खिचडीमध्ये असणारे फायबर, प्रथिन यामुळे आपलं पोट भरलेलं राहतं आणि भूक टाळण्यासाठी मदत करतं, जे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. खिचडी खाल्ल्यानं पोट बराच वेळ भरलेलं राहील, त्यामुळे तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही आणि तुमचं वजन नियंत्रणात राहील. त्यामुळे जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर खिचडीचा आहारात समावेश नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.